चला आज बनवूया आयुर्वेदिक बहुगुणी अशी जवसाची चटणी. ते एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण लोखंडाचा तवा घेतला आहे, याच्यामध्ये आपण अर्धी वाटी जवस घेतले. तर छान साफ करून घ्या, कारण याच्यामध्ये ना बारीक बारीक खडे ते असतात. तर इथे आपण अर्धीच वाटी घेतले. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तरी पण अशाच पद्धतीने बनवा. तर हे जवस आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. ते चार ते पाच मिनटं लागतात, म्हणजे चार ते पाच मिनटं जरी नाही झाले, जास्त एक दोन मिनटं इकडे तिकडे झाले तर समजून जा. आपल्याला काय करायचं आहे, जोपर्यंत जवस असं फुलत नाही आणि तडतड तडतड असं उडायला लागलं लागलं की समजायचं आपलं जवस हे छान भाजले, तोपर्यंत आपल्याला भाजत राहायचं आहे. तर चार ते पाच मिनटं लागतातच याला. स्लो गॅसवर भाजले मी. हे बघा दिसत असेल तुम्हाला, हे तडतड उडायला लागले म्हणजेच काय की आपलं जवस छान भाजलं गेले. आता आपण काढून घेऊया. तर गॅस बंद करूया आणि हे काढून घ्यायचं आपल्याला. गॅस गरम तवा आहे आपला, लोखंडाचा तवा आहे, तर हो जास्त लवकर थंड होत नाही. त्यामध्येच आपल्याला हे लसूण फक्त दोन ते तीन मिनिटासाठी ठेवायचं आहे, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे फक्त. तर आता इकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा जवस पूर्ण काढून घेतले आणि थंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पाकीटवाली लाल मिरची आहे ना ती घेतली मी. तर घरात असं त्याच्यात मसाले ॲड असतात म्हणून ही प्लेनवाली आहे, तर मी ही प्लेनवाली टाकली. आणि तुम्ही वेट लॉस करत असाल तर ही चटणी एक नंबर आहे. तर दोन चम्मच टाकली, तिखट तुम्हाला किती हवे त्या हिशोबाने टाका. जो लसूण गरम करून घेतला होता तो टाकायचा आहे आणि मीठ चवीप्रमाणे टाकून हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. तर हे बघा एकदम मस्त अशी आपली ही चटणी बारीक तयार झाली. तर झटपट अशी तर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि एकदम बारीक अशी करायची काही गरज नाही, थोडी दरदरी राहिली तरी चालेल. ते एका वाटीमध्ये आपण काढून घेतली. तर तुम्ही रोजच्या जेवणामध्ये ना वेट लॉस करत असाल तर एक नंबर आहे. एक चम्मच घ्या जेवणामध्ये, खूप छान रिझल्ट भेटतो याचा. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.